बस.
Bye.
तिकडे बाय कर.
चल जातो, बाय. हं?
Bye.
Bye
चार तारखेला. हं?
bye bye bye.
Bye bye. Bye bye.
Hello everyone, welcome to our channel. तर आज निघालोत आम्ही परत जायला, तर पोचायला आणखी वेळ आहे. इथे थोडं मध्ये थोडं थांबलेलो आहोत, कारण निवीला थोडं काहीतरी घ्यायचं होतं, त्यामुळे थांबलोत आम्ही. निवी आणि तिचे बाबा गेलेत बाहेर थोडं, आल्यावर लगेच निघायचं आहे पुन्हा. आता वाजलेत, आता बारा वाजलेत, जवळजवळ दोन अडीच वाजतील पोहोचायला आम्हाला.
Hello hello.
Wow, फुकायची गरजच नाही निवी, हो ना?
Okay.
Wow,
Go.
बाबा
Go.
कुठे आली तू? कुठेतरी आली. तर आम्ही पोहोचलो अडीच वाजेला आणि थोडा आराम केला, थकल्यासारखं होऊन जातं लांबचा प्रवास असल्यामुळं. हो की नाही निवी? तू थकली पण तू आरामच तर नाही केला.
Okay, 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 okay.
हम्म? काय निवी,
Huh?
तू आराम नाही केला ना? नाव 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 तिचं काही नाही, प्रवासातच ती झोपून आली होती तेव्हा, त्यामुळे काही झोपली नाही, काही नाही. आणि आहे आता खेळत. आता पटपट स्वयंपाक करावं लागेल, कारण सर्वांना भूक लागली आहे, त्यामुळे लवकर स्वयंपाक करून लवकर आराम करायचा. हो नाही? हो नाही?
Okay.
हो ना निवी?
Hari,
हो ना, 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 मम्मा, मम्मा.
<laughs>
<laughs> तसं बाबांना उशीर होणार आहे आज, उशीर येणार आहेत बाबा.
Baba, Baba, sugar
हो, यायला उशीर झाल्यामुळं कसं ऑफिसला जायला पण उशीर झाला, त्यामुळे कामं कसे आठवड्याचे पेंडिंग वगैरे असतात, त्यामुळे उशिरा येतील आजीचे बाबा. उशिरा गेले आणि कामं आटपून उशिरा येतील. हो ना निवी? हे काय आहे? आणि सामान वगैरे आणून जसंच्या तसंच ठेवलेलं आहे जागच्या जागेवर. हे एवढंच नाही, पुन्हा आतमध्ये बेडरूममध्ये पण सामान ठेवलेलं आहे, तर ते सुद्धा लावावं लागेल, कारण आल्याबरोबर मी काही जास्त काही केलं नाही. आल्यावर फक्त आराम केला, त्यामुळे सामान जसेच्या तसं ठेवलेलं आहे. तर आता ते सामान वगैरे व्यवस्थित त्याच्या जागेवर बरोबर लावावं लागेल आणि मग स्वयंपाक करावा लागेल. हो की नाही? तुला भूक लागली ना? भूक लागली? हम्म, भूक लागली म्हणत होती ही, तर हिला थोडा नाश्ता करून दिला, म्हणजे स्वयंपाक होईपर्यंत थोडं तिला समाधान होईल म्हणून. तर चल चला चला उठा. सर्व सामान जे आहे ते जा त्यांच्या त्या जागेवर लावून ठेवलेलं आहे आणि स्वयंपाक पण थोडा झालेला आहे आणि थोडं बाकी पण आहे, कारण निवीच्या बाबांना यायला उशीर असल्यामुळं थोडं बाकी ठेवलं. आणि म्हटलं गरमी खूप होत होती किचनमध्ये, तर इकडे आली समोर हॉलमध्ये. आणि निवी दीदी बरोबर खेळत आहे. हो की नाही निवी? अली बाबाली बाबा. हो, अरे वा वा, छान आहे. काय बघ, छान काढलं मी तुझा व्हिडिओ. वाव, छान आहे ना? छान आहे. थोडं काहीतरी शूट करते म्हटलं तिचं केलं. तिला खूप उत्सुकता असते तिचं व्हिडिओ वगैरे बघायला. डोळ्यात जाते बाळा. हो, इकडे बाजूला कर अशी, माझ्या डोळ्यात जात आहे ते. ओके, नाही करायचं मम्मा तसं. हे बघ डोळ्यात जात आहे माझ्या. कूलर समोर नाही करायचं तसं. इकडे असं बाजूला कर, कूलरच्या पुढे कर, पण माझ्या अशा बाजूला कर इकडे. ठीक आहे. वा, छान.